तर मंडळी, आज आपण युरोप खंडातील खूप सुंदर अशा ट्युलिप गार्डनला भेट देणार आहोत. ते आहे Keukenhof गार्डन. तर त्याचबरोबर इथे येण्यासाठी बसेस कशा आहेत किंवा त्याला इथं एंट्री फी किती आहे काय, हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. आणि एक मंडळी, इथे बॉलिवूडचे खूप सारे सॉन्ग शूट झालेले आहेत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता आम्ही बसलो आहोत ॲम्स्टरडॅम सेंट्रलपासून क्युकॉन हॉपला जाण्यासाठी. तर रॉटरडॅम सेंट्रल नावाची ट्रेन आहे, तिथून आम्ही आता क्युकॉन हॉपला जाणार आहे. एक अर्धा तासात आम्ही पोहोचणार. तर आम्ही रूमवरनंच नाश्ता वगैरे करून निघालेलो आहोत. तर चला.
ॲम्स्टरडॅम सेंट्रलपासनं रॉटरडॅम सेंट्रल ही ट्रेन आम्ही घेतली. त्यानंतर एअरपोर्टचा जो स्टॉप आहे तिथं उतरलो. एअरपोर्टच्या बाहेर आल्यावरच आहे ना, इथे 858 नंबरची बस आहे जी ती क्युकनहॉफला आपल्याला पोचवती. तर आपण आता त्या बसच्या रूटला चाललो आहे. तर असे हे लावलेले असतं, हे बघा ॲरो दिला आहे तिकडं, 858 बस टू Keukenhof. आपल्याला त्या साईडला जायचं आहे, तिकडे बस असणार आहे. चला, हे बघा इथे बस आहे आणि खूप मोठी लेन आहे. तर बघू आपल्याला जर जागा भेटली तर 20-20 मिनिटांनी बसेस असतात इथे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. जागा असेल तर आपण बसूया, नाही तर मग नंतरच्या बसने. तर इथं तिकीट चेक करताय. सो मंडळी, आता मी तुम्हाला दाखवलं की आम्ही बसलो आहोत 858 बसमध्ये, ते पण एअरपोर्टच्या बाहेर असती ही शटल बस. सो आता मी तुम्हाला एक चार्ट दाखवते, तुमच्या सोयीनुसार तुम्ही इथे ही बस पकडू शकता किंवा क्युकनहॉफपर्यंत जाऊ शकता. मंडळी, हा जो चार्ट आहे ते डिपार्चर लोकेशन आहे आणि विथ प्राईस दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण ॲम्स्टरडॅम एअरपोर्टपासून निघालो आहोत आणि एक अर्धा तास जास्तीत जास्त मध्ये आपण आता पोचतोच आहोत Keukenhof गार्डनला. तर हे आहे गेट ऑफ Keukenhof गार्डन. इथून आपण एंट्री करणार आहोत Keukenhof गार्डनमध्ये. तर तुम्ही ही प्राईजचं जी लिस्ट आहे तुम्ही बघू शकता. हे आम्ही ऑनलाईनच बुक केलं होतं, त्यामुळे आम्हाला पटकन एंट्री करता आली. तुम्ही तुमच्या सोयीनुसार इथले तिकीट बुक करू शकता. तर जर आता सिक्युरिटी चेक करून आपण एंट्री करत आहोत Keukenhof गार्डनमध्ये. गेल्या गेल्याच तुम्हाला खूप सुंदर असे छान छान फुलं बघायला मिळतील. तर आता या गार्डनबद्दल आपण बरेच काही माहिती घेणार आहोत.
तर मंडळी, इथे ओल्ड एज लोकांसाठी आणि लहान मुलांसाठी असे कार्ड्स मिळतात, जेणेकरून ते खूप थकू नये, कारण की हे गार्डन खूप मोठ्या हेक्टर्समध्ये पसरलेलं आहे, त्यामुळे हे त्यांच्या सोयीचं असतं. आणि हे ट्युलिप गार्डन दरवर्षी 21 मार्च ते 12 मेपर्यंत ओपन असतं. हे दरवर्षी थोड्याशा काही वातावरणामुळे चेंज होऊ शकतं, पण शक्यतो हीच तारीख असती. या 2 महिनेच हे फील्ड ओपन असतात, त्यामुळे या फील्ड बघायला दरवर्षी खूप सारी गर्दी असते.
आणि हो, अजून एक गोष्ट, इथे कधी पण पाऊस येतो, त्यामुळं कायम तुमच्याबरोबर छत्री आणि रेनकोट असू देत. आणि कारण की लहान मुलं वगैरे पण असतात, आपण नेहमी त्यांची काळजी घेतलेलीच बरी. सो छत्री आणि रेनकोट is must.
चला तर मग आपण ह्या क्युकनॉफ गार्डनबद्दल थोडीशी माहिती घेऊया, ज्याला युरोपचं गार्डन म्हणूनही ओळखले जाते. हे नेदरलँडमधील लिसे ह्या नगरपालिकेत वसलेलं आहे. जगातील सर्वात मोठ्या फुलांच्या बागापैकी हे एक बाग आहे. क्युकनहॉफ गार्डन हे 32 हेक्टर जागेवर आहे आणि दरवर्षी सुमारे 7 दशलक्ष फुलांचे बल्ब या बागांमध्ये लावले जातात. क्युकनॉफ हे एक अतिशय सुंदर फुलांची बाग आहे, ज्यामध्ये वसंत ऋतूमध्ये 7 दशलक्षहून अधिक फुलांचे बल्ब असतात. तर मंडळी, हे जे ट्युलिप आहे ना, हे नेदरलँड्सचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. त्याला एक वेगळं स्थान ह्या नेदरलँड्समध्ये आहे ट्युलिप्सला. तर हे ट्युलिप गार्डन हे ॲम्स्टरडॅमपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. क्युकनॉफ हे जगातील सर्वात मोठ्या फुलांच्या बागांपैकी एक आहे, ज्यामध्ये प्रत्येक वसंत ऋतूमध्ये 800पेक्षा जास्त विविध प्रकारचे ट्युलिप्स आणि इतर प्रकारची फुले लावलेली असतात.
1949मध्ये त्यावेळच्या महापौर होते त्यांच्या नेतृत्वाखाली क्युकनॉफ गार्डन तयार करण्यात आलं होतं, ज्यांना बागायतदारांच्या कार्याला चालना मिळावी अशी त्यांची इच्छा होती. तेव्हापासून प्रदेशातील बल्ब उत्पादक दरवर्षी भव्य फ्लॉवर बेड्समधून त्यांच्या ट्युलिपच्या सर्वात सुंदर जाती प्रदर्शित करतात.
तर मंडळी, ह्या गार्डनमध्ये बरेच सारे रेस्टॉरंट्स पण आहे. तर तुम्ही इथे रिफ्रेशमेंट घेऊ शकता, फ्रेश होऊ शकता. खूप सुविधा पण आहे, टॉयलेट्स वगैरे तर इथे आहेतच, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या वर्षी मंडळी क्युकनॉफ गार्डनला 75 वर्ष पूर्ण होत आहे, त्यामुळे इथे छान असे ट्युलिपच्या छोट्या छोट्या रोपांनी 75 असं लिहिलेलं आहे. तर यामागे खूप मेहनत असते या लोकांची. वर्षभरापासून ते ट्युलिप बल्ब्स लावता आणि ह्या वातावरणात ते छान असे उमलतात, तर त्याची वाट बघत असतात. तर मंडळी, हे कोणत्या जातीचं ट्युलिप आहे
ते त्यांनी तिथे लावलेलं पण असतं छोटे छोटे लेबल्स, जेणेकरून काही काही लोकांना ह्या गोष्टींची खूप आवड असते. ते प्रत्येक ट्युलिपचं सर्च करून येत असतात, बघत असतात. तर तुम्ही बघू शकता खूप प्रकारची ट्युलिप्स आहे आणि याची कलर्स पण बघू शकता, खूप सुंदर आहे. इतकं असं मन प्रसन्न होतं एवढे छान फ्रेश फुलं बघून. आणि काही काही फुलं तर इतके सुंदर आहेत, तर असं वाटतं त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ही रिअल आहेत की नाही. अगदी एकदम फ्लॉवर पॉट जे असतात आपले रेडीमेड जे आपण घेऊन येतो तसे आहेत काही फुलं. आणि
आणि आपले जे मायक्रोसॉफ्टचे जे डेस्कटॉप होते ना, त्याचे डिफॉल्ट वॉलपेपर कसे होते, सेम तसे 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 फुलं आहेत. <laughs> ही जी फील्ड आहे ही सगळं बघू शकता तुम्ही, सगळं मिक्सचर ऑफ ट्युलिप्स आहे. तर खूप सुंदर असा बदामी कलर, व्हाईट नाही म्हणता येणार, बदामी कलरचे फुलं आहे, आयव्हरी कलरचे असतात ना तसे. खूप सुंदर असे फ्लॉवर्स आहे इथे. तर कसले कसले फोटो काढावे, कोणत्या कोणत्या फ्लॉवरचं फिल्मिंग करावं, जिकडं बघावं तिकडं खूप सुंदर कलरफुल फ्लॉवर्स आहे. तर हे येलो बघा किती सुंदर दिसतंय.
मंडळी, एक विशेष म्हणजे आमचा आदू एवढा सारा फिरतोय, पण त्याला फुलं बघताना इतका आनंद होतोय का तो अजिबात त्रास देत नाहीये. खूप एन्जॉय करतोय तो. वातावरण थोडं क्लाउडी होतं, त्यामुळे तर खूपच इंटरेस्ट येत होता फिरण्याचा, कारण की जर ऊन असतं कदाचित तर खूप कंटाळा आला असता. तर खूप फ्रेश वाटत आहे, छान असं वातावरण आणि मस्त असे कलरफुल फील्ड ट्युलिपचे बघताना खूप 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 रिफ्रेशिंग आहे हे सगळं. आणि हे ते बघा पिंक कलरचे जे ट्युलिप्स आहे ना, ते अगदी आपले असे नकली असतात ना फ्लॉवर पॉट्समधले, सेम तसेच दिसत आहे.
इकडून किती छान दिसतंय बघा व्ह्यू, मस्त आहे ना? नको ना. इथे लोकांनी कॉइन्स टाकले बघा. काही पण करतील आता इथे कॉइन टाकून काय होणार आहे?
वीस वीस वाला आहे, 20.
विश होणार आहे. हे इथं पण टाकलेत लोकांनी. पिलू, तुला काय विश करायची आहे ना, तू असं पण करू शकतो, कॉइन टाकायची काही गरज नसते.
20.
देवबाप्पा ऐकतो. आधी आधी ना बाळा विश मागायची, then त्याच्यात टाकायची. आधी विश करा, असं विश करा, काहीतरी विश. <laughs> काय कळत असं याला एवढं विश मागणं हे करणं, टाका.
खुश झाला. हे बघा इकडे. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, हे खूप सुंदर असं सिलसिला फिल्मचं गाणं रेखा आणि अमिताभ बच्चनवर चित्रित झालेलं. तर हे जे क्युकनॉफ गार्डन आहे तिथंच शूट झालेलं आहे. तर मग एवढे छान कलरफुल फील्ड आणि छानशी जागा बघून हे रील शूट, ह्या गाण्यावर रील शूट करणं मला मोह आवरला नाही. तर आम्ही खूप सारे रील्स इथं शूट केले. तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन नक्की जाऊन बघा कसे आम्ही रील शूट केलेली आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. तर समोर हे फील्ड्स दिसताय ना दूरवर पसरलेले, तर ह्याच फील्डमध्ये फिल्मचे शूट्स झालेले आहे, सॉंग्स. त्यापैकी तेरी चुनरिया आहे हॅलो ब्रदर फिल्ममधलं, अजून प्रेमरोग फिल्म आहे ती ऋषी कपूर आणि पद्मिनी कोल्हापुरी यांच्यावर ते एक सॉन्ग आहे फेमस, ते पण इथे शूट झालेलं आहे त्यातला काही भाग. तर इथे छोटे तुम्हाला लेक दिसत असतील, तिथे तुम्ही बोट राईड पण करू शकता. तर इथे लहान मुलांसाठी असे छोटे छोटे पार्क पण बनवलेले आहे, म्हणजे ते मुलांमध्ये खेळू शकता आणि त्यांना जो फिरून फिरून कंटाळा आलेला आहे तो दूर होऊ शकतो त्यांचा. तर ह्या गार्डनमध्येच एक एक्झिबिशन आहे. जोपर्यंत हे गार्डन ओपन आहे तोपर्यंत हे एक्झिबिशन असतं. तर इथे खूप छान छान ट्युलिप्सचे बल्ब्स आहे आणि छोटे छोटे त्याचे रोपं पण आहेत. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे येऊन ते विकत घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या घरी गार्डनमध्ये जाऊन लावू शकता. तर एक स्पेसिफिक ट्युलिपचं जर तुम्हाला पाहिजे असतील रोपं तर त्यांचे तुम्ही तिथं बघू शकता, लेबल पण लावलेले आहे, म्हणजे तुम्हाला ते शोधण्यासाठी उपयोग होईल त्याचा. तर असे लेबल्स वाचून जे तुम्हाला जर ठरून आलेले असाल की आपल्याला हेच पाहिजे तर तुम्ही इझिली हे विकत घेऊ शकता. तर पुढे खूप सुंदर अशी वाईन मिल आहे, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. मस्त ट्युलिप फ्लॉवर्स, ग्रीन ग्रीन झाडं आणि ती वाईन मिल, त्याची पाते इतके सुंदर दिसत आहे फिरताना. तर तुम्ही बघू शकता किती किती जुनी विंड मिल आहे ही. तर आमच्या आदूला आता हे मध्ये जाऊन बघायचं आहे. सो चला आता आपण जाऊया.
तर बरेच लोक बघण्यासाठी जात होते, थोडी गर्दी होती, लेन होती आणि ही जुन्या काळची असल्यामुळे तुम्ही बघू शकता लाकडाचे स्टेप्स आहे आणि बरेच मेंटेन ठेवलं आहे त्यांना, त्याला कलरिंग वगैरे करून. तर गोकुळ खालतीच होते, त्यामुळं ते खालूनच आमचं फिल्मिंग करत आहेत. तर आमचा आदू ते जे पाते आहे विंडमिल्सचे त्याचं खूप निरीक्षण करत आहे. तर त्याच्या स्कूलमध्ये विचारता व्हॅकेशनमध्ये काय केलं, कुठं केलं. आता ही प्रत्येक गोष्ट तो त्या टीचर्स लोकांना सांगणार. तर खूप मोठं हे पार्क आहे, जेवढं फिरावं तेवढं कमीच आहे आणि खूप सारे कलरफुल ट्युलिपच नाही, खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्ही बघू शकता किती दूरपर्यंत फुलंच फुलं दिसत आहेत आणि खूप ग्रीनरी ग्रीनरी. ज्यांना खूप असं निसर्गात फिरायला खूप आवडतं ना, त्यांच्यासाठी एकदम एकदम खूप छान आहे हे गार्डन. तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला पण मिळतं आणि बघायला पण मिळतं.
तर मंडळी, आता परतीचा प्रवास सुरू होतोय गार्डनच्या. आपण आता दुसऱ्या साईडनी चाललो आहोत एक्झिट पॉईंटला. तर आम्ही सकाळी 11 वाजता आलेलो. संध्याकाळी 5, 5:30, 6 वाजले आम्हाला हे गार्डन फिरण्यासाठी. तर ॲम्स्टरडॅमला येत आहे हे बघण्यासाठी तर एक दिवस पूर्ण द्यावा लागेल याला. तर चला मग. तर आता झालं Keukenhof garden आपलं बघून आणि तुम्ही मागे बाहेर बघू शकता खूप पाऊस येतोय, त्यामुळं घाईघाई मी बसमध्ये व्हिडिओ एंड करते. तर कसं वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.